एकीकडे आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या वेशीवर आलेल्या जरांगे पाटील आणि त्यांचे हजारो मराठी सहकारी आरक्षण मिळाल्याचा जल्लोष साजरा करत आहे तर दुसरीकडे ओबीसी नेत्यांनी मात्र सरकारचा निषेध हा सुरू केला आहे ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी जरांगे पाटील यांचे अभिनंदन केले आहे मात्र ते युद्धात जिंकले पण तहत हारले आहेत अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे तर मात्र छगन भुजबळ यांनी आता राजीनामा द्यावा तसेच सरकारमध्ये असताना तुम्ही हर मिळकती मागवण्याचे आवाहन करीत असल्याने त्यांच्यावर ही टीका हरिभाऊ राठोड यांनी छगन भुजबळ यांच्यावर केली आहे समाजाला जे सगळे सोयराम संदर्भातला जी आर आहे तो मिळालेला आहे ज्याच्यावरून जारांगे पाटील यांनी मुंबईच्या विषयावर धडक दिलेली ती दे, कसं एक ओबीसी नेते आणि आरक्षणाचे तज्ज्ञ म्हणून कसं पाहता या संपूर्ण जी आरकडे मी ज्या पद्धतीने सगळे सोयऱ्यांना तुम्ही दाखले द्या त्यानंतर काहीच नसेल तर तुम्ही अफिडेविटवर द्या म्हणजे एकूणच काय की त्यांना कुठल्याही पद्धती एन केन प्रकार आहे तुम्ही त्यांना ओबीसी दाखले द्या त्यांना कुणबी करा हे सरकारचं ते यशस्वी झाले एका अर्थाने आपले जरांगे पाटील यशस्वी झाले मराठा यशस्वी झाला त्याला आपण म्हणतो की लढाई त्यांनी जिंकली आहे पण तह करण्यामध्ये हारलेले आहे अनेक गोष्टी अशा आहेत हे काही नवीन काहीच नाही केलं त्यांनी हे बघा तुमच्याकडे जर तुम्हाला नोंदी मिळाल्या तर तुम्हाला दाखला देता येते आधीच आधी जी आर आहे नंतर रक्त नाते संबंधाने एक जी आर आहे तो आणि सगळे सोयरे याच्यामध्ये काहीच फरक नाही रक्त नातेसंबंधाने आपण जर दाखवून दिलं आपण जर रिलेशन दाखवून दिलं तर आपल्याला दाखले मिळतात इतरही लोकांना मिळतात राजपूताना मिळतात त्यांना राजपूत महाराज मिळतात आम्हाला फटके अहमताना मिळतात ते नवीन काय मग तुम्ही मराठा म्हणून एवढं म्हणतो आंदोलन उभं केलं तुम्ही या आंदोलनामध्ये तुम्ही मिळवलं काय मी विचारतो की कुठला पर्सेंटेज मिळाल तुम्हाला ओबीसीचं सतरा पर्सेंट आणि ओबीसीला जे सतरा पर्सेंटमध्ये त्याच्यामध्ये जर विजय उत्सव तुम्ही मत मनवत असाल याचा अर्थ असा होतो की तुम्ही वंचित बहुजन लोक जे आहेत जे शिवाजीचे शिवाजी, शिवाजी महाराजांचे मावळे होते ज्याला बाराबुलदार नावी खाती वाडी लोहार सोनार सुतार धोबी तेली माळी त्यांचं आरक्षण वरबडून तुम्हाला काय मिळणार काय तुम्ही आता सतरा भाकरी होत्या त्यांच्या ताटामध्ये ता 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 त्या ता सतराही भाकरी तुम्हीच खाऊ म्हणताय तर हे काही मला पटलेलं नाही म्हणून मी सांगत होतो की सब कॅटेगरीशन करून त्यांना द्यायला पाहिजे आणि ते देता येईल आताही करता येईल सरकारने जो जी आर काढला आहे तर तो त्यात खरं म्हणजे हे एक समजवण्याची भाषा आहे एक एक प्रकारे मी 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 तर मी चिडवणार नाही पण शेंडी लावणं याला म्हणतात मराठीमध्ये तो प्रकार झालेला आहे बरोबर आहे पण यानंतर आता छगन यांनी सांगितलं आहे की जास्तीत जास्त हरकती पाठवा कसं आहे मला क्यू येते होती छगन भुजबळची ते स्वतः सांगतात की जास्तीत जास्त हरकती पाठवा जेणेकरून सरकारला हे कळेल की आमचा सगळ्यांचा विरोध आहे तुमच्या सरकारमध्ये आहे ना तुम्ही त्या सरकारमध्ये असून तुम्ही असं सांगताय की हरकती पाठवा मग हे नोटिफिकेशन कसं निघालं मंत्रिमंडळामध्ये याचा विचार झाला नाही का मग तुम्ही तुम्ही त्या मंत्रिमंडळात नाही का तुम्ही तुम्ही सत्तेमध्ये कशाला एक मिनिटही राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे तुम्हाला खरोखरच ओबीसीबद्दल थोडी तरी म्हणजे ओबीसीबद्दल खरोखर तुमची चांगली भावना असेल तर तुम्ही ताबडतोब राजीनामा एका मिनिटात राजीनामा दिला पाहिजे आज माझ्यासारखा असताना मी आतापर्यंत राजीनामा फेकून दिला असता या सरकारच्या तोंडावर आणि आम्ही सरकारला नंतर बघून घेऊ आता सध्या मी ओबीसीचे जे नेते आहेत ज्यांनी ह्या चुका केल्या जे मी सांगत होतो ते माझं त्यांनी ऐकलं नाही म्हणून हा सगळा प्रकार झालेला आहे आता खरोखरच एककडे मराठा समाज खूप आनंदी आहे खूप खूप त्यांच्या आनंदामध्ये मी विरजन टाकू इच्छिते पण दुसरीकडे माझा ओबीसी समाज भटक्या समाज खूप दुःखी आहे आज त्यांच्या ताटातलं तुम्ही ता सगळे घेऊन गेलात आज आरक्षण म्हणजे जे आम्हाला राजकीय आरक्षण मिळत होतं तेही तुम्ही घेऊन गेलात यामुळे छत्रपती शिवाजी, शिवाजी नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचं सुद्धा तुम्हाला कुठल्याही मराठ्यांना अधिकार नाही पण याकडे तुम्ही एक ओबीसी आरक्षण तज्ज्ञ म्हणून कसं पाहता जी आर चॅलेंज करता येईल हे बघा जी आर चॅलेंज करणं हे कोर्ट कचेरी आम्हाला काही जमणार नाही आणि ओबीसीला काही जमणार नाही हे सगळे निर्णय त्यांच्याच बाजून जातील जे सत्ताधारी आहे हे सगळे आजपर्यंतचे निर्णय आता बघा एकीकडे तुम्ही इकडे आरक्षणामध्ये आला तरी क्युरिटिव्ह पिटिशनचं नाव तुम्ही घेतलं काल काय तुमचं काय मतलब आहे क्युरिटिव्ह पिटिशनचा तुमचा काय संबंध आहे तुम्हाला जर आरक्षण मिळालं पन्नास टक्क्याच्या आत तर आता परत क्युरिटी पिटिशन म्हणजे परत तुम्ही डब्ल्यू एसमध्ये जाल म्हणजे सगळं ई डब्ल्यू सी तुमचं क्रिएटिव्ह पिटिशनही तुमची ओबीसीचं आरक्षणही तुमचं ओपनचं आरक्षणही तुमचं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये एक हजार वर्षापूर्वी जो अन्याय होत होता तुम्ही आज करताय आणि हे सत्ताधारी ज्यांनी म्हटलं होतं की आम्ही ओबीसीला धक्का लागणार लावणार नाही जे जे म्हणत होते की आमचा डी एन ए मान्य आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणायचे आमचा डी एन ए